नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण 23 जून 2025च्या चालू घडामोडी पाहत आहोत. यामध्ये आपण खूप महत्त्वाचे 10 प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल ना, तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओजच्या PDF अगदी फ्रीमध्ये मिळणार आहे. तर थोडाही वेळ वाया न घालवता आपण लवकरात लवकर या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर मागील काही चालू घडामोडीची रिव्हिजन घेऊया. तर कालच्या चालू घडामोडी आहेत आपल्या. तर इराणमध्ये अडकलेल्या भारतीयांना सुरक्षितपणे बाहेर काढण्यासाठी आपल्या भारताने कोणते ऑपरेशन नुकतेच सुरू केले होते? तर ऑपरेशन सिंधू हे. यानंतर नैसर्गिक आपत्तीवर लक्ष ठेवण्यासाठी कोणत्या देशाने झांग हेंग 102 नावाचा उपग्रह प्रक्षेपित केला आहे? तर चीन या. यानंतर बॉन हवामान बदल परिषद 2025 कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आलेली होती? तर जर्मनी या. यानंतर पुढील प्रश्न होता आपला, तर ॲबरडीन विद्यापीठाला त्यांचे पहिले भारतीय कॅम्पस कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यामध्ये मान्यता देण्यात आलेली आहे? तर नवी मुंबई या ठिकाणी. यानंतर जागतिक योग दिवस आणि जागतिक संगीत दिवस कोणत्या दिवशी दोन्ही दिवस साजरे केले जातात? तर 21 जून या दिवशी दोन्ही दिवस साजरे केले जातात. यानंतर भारत आणि फ्रान्स यांच्यामध्ये कोणत्या कालावधीमध्ये संयुक्त लष्करी सराव शक्ती पार पाडणार आहे? तर 18 जून ते 1 जुलै या दरम्यान. यानंतर कोणते राज्य मोबाईल आधारित ई वोटिंग सेवा सुरू करणारे भारतातील पहिले राज्य ठरले आहे? तर बिहार हे कोणते? तर मोबाईल आधारित ई मतदान सेवा. यानंतर वर्ल्ड पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 2025 साठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर कंगना रणावत यांची नुकतीच नियुक्ती करण्यात आलेली आहे. यानंतर कोणत्या राज्याने 2025 ते 2035 हे दशक जलविद्युत दशक म्हणून नुकतेच घोषित केलेले आहे? तर अरुणाचल प्रदेश या राज्याने. यानंतर आपला दहावा आणि शेवटचा प्रश्न होता, तर युनायटेड नेशनने 2026 हे कोणते वर्ष खालीलपैकी काय म्हणून घोषित केलेले आहे? तर आंतरराष्ट्रीय महिला किसान वर्ष म्हणून घोषित केलेले आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या चालू घडामोडीकडे वळूयात आणि आजच्या आपल्या चालू घडामोडी खूप महत्त्वाच्या ठरणार आहेत. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, तर कैलास मानसरोवर यात्रेला जाणाऱ्या प्रत्येक भाविकाला 1 लाख रुपये देण्याची घोषणा कोणत्या राज्य सरकारने नुकतीच केलेली आहे? तर याचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन सी, उत्तर प्रदेश या राज्य सरकारने केलेली आहे. तर याविषयी सर्वांनी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर उत्तर प्रदेशातील कायमस्वरूपी रहिवाशांसाठी मानसरोवरला भेट देण्यासाठी UP सरकारने मानसरोवर यात्रा योजना नुकतीच सुरू केलेली आहे. तर या अंतर्गत उत्तर प्रदेश सरकार मानसरोवरला येणाऱ्या भाविकांना प्रत्येकी 1 लाख रुपये देणार आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, उत्तर प्रदेश विषयी आपण शॉर्टमध्ये या ठिकाणी महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर राजधानी आहे लखनौ. सध्याचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ हे आहेत आणि सध्याचे राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल. आणि राष्ट्रीय उद्यान पाहून घेऊया तर दुधवा, पिलीभीत, अमनगड, राणीपूर वन्यजीव अभयारण्य आणि राज्य प्राणी आहे बारासिंगा, राज्य पक्षी आहे सारस आणि तेथील लोकसभेच्या जागा आहेत एकूण 80, राज्यसभेच्या एकूण जागा असणार आहेत 31. आणि यानंतर पुढील प्रश्न आहे दुसरा, तर अलीकडेच प्रतिभा सेतू पोर्टल नुकतेच कोणी सुरू केलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, UPSC ने सुरू केलेले आहे. कोणी? तर UPSC ने. तर यानंतर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर वर्षानुवर्ष संघ लोकसेवा आयोगाने स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करूनही गुणवत्ता यादीमध्ये स्थान मिळवू न शकलेल्या प्रतिभावान तरुणांना UPSC इतर क्षेत्रामध्ये नोकरी मिळवण्यामध्ये मदत करणार आहे. तर यासाठी UPSC ने प्रतिभा सेतू नुकतेच पोर्टल सुरू केलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, UPSC चा लॉंग फॉर्म काय आहे? तर युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन म्हणजे संघ लोकसेवा आयोग. यानंतर स्थापना झाली UPSC ची 1 ऑक्टोबर 1926 मध्ये आणि मुख्यालय दिल्लीमध्ये आहे, सर्वांनी लक्षात ठेवा. आणि अध्यक्ष कोण आहेत सध्याचे? तर अजय कुमार हे सध्याचे UPSC चे अध्यक्ष आहेत. यानंतर जून 2025 रोजी केंद्रीय अल्पसंख्याक व्यवहार मंत्री किरेन रिजिजू यांनी उम्मीद पोर्टल सुरू केले होते, लक्षात ठेवा हेही. यानंतर पुढील प्रश्न आहे तिसरा, तर खालीलपैकी कोणाला MIT चे पहिले भारतीय वंशाचे प्रोव्होस्ट म्हणून नियुक्त करण्यात आलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, अनंथा चंद्रकासन यांना. कोणाला? तर अनंथा चंद्रकासन यांना. तर याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात, वन लाईन मध्ये आहे, सर्वांनी लक्ष द्या माहितीकडे. तर अलीकडेच MIT ने प्रोफेसर अनंत चंद्रकासन यांची पुढील प्रोव्होस्ट म्हणून नुकतीच नियुक्ती केलेली आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर कोणत्या राज्याने अलीकडे शाळेंमध्ये हिंदीला सामान्य तृतीय भाषा म्हणून लागू करण्याची घोषणा नुकतीच केलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, आपल्या महाराष्ट्र या राज्याने. कोणत्या? तर आपल्या महाराष्ट्र या राज्याने. तर यानंतर या विषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात विद्यार्थी मित्रांनो. तर महाराष्ट्र सरकारने एक नवीन सरकारी आदेश जारी केलेला आहे, ज्यामध्ये असे म्हटलेले आहे की राज्यातील सर्व मराठी आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये पहिली ते पाचवी पर्यंत हिंदी ही सर्वसाधारणपणे तृतीय भाषा म्हणून शिकवली जाणार आहे. तर राष्ट्रीय शिक्षण धोरण म्हणजेच NEP 2020च्या अनुषंगाने शालेय शिक्षणासाठी राज्य अभ्यासक्रम आराखडा 2024 अंतर्गत हा आदेश लागू करण्यात आलेला आहे.
यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात सर्वजण. तर आपल्या महाराष्ट्राची राजधानी आहे मुंबई आणि सध्याचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, सध्याचे राज्यपाल आहेत CP Radhakrishnan. यानंतर राष्ट्रीय उद्याने देखील पाहूयात आपण या ठिकाणी. तर संजय गांधी राष्ट्रीय उद्यान आहे, नावेगाव राष्ट्रीय उद्यान आणि पेंच राष्ट्रीय उद्यान. आणि आपल्या महाराष्ट्राविषयी खूप महत्त्वाच्या चालू घडामोडीकडे देखील आपण लक्ष देऊयात विद्यार्थ्यांनो. तर देशातील पहिले AI विद्यापीठ कोठे स्थापित झाले? तर आपल्या महाराष्ट्रामध्ये. भारतातील पहिले पाण्याखालील संग्रहालय कोठे? तर आपल्या महाराष्ट्रामध्ये. आणि पिंक ई रिक्षा योजना कोठे सुरू करण्यात आली? तर आपल्या महाराष्ट्र या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे. आणि आपल्या भारताच्या GDP मध्ये आपले महाराष्ट्र राज्य सर्वाधिक योगदान देणारे राज्य ठरले आहे. कोणते राज्य? तर आपले महाराष्ट्र हे राज्य. यानंतर नाशिकमध्ये आदिवासी विद्यापीठ स्थापन करण्याची घोषणा देखील करण्यात आली. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये भारतातील सर्वात मोठ्या खोल पाण्यातील वाधवण बंदराचे देखील उद्घाटन करण्यात आलेले आहे. यानंतर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी 4 सप्टेंबर 2024 रोजी आपल्या महाराष्ट्राच्या लातूर जिल्ह्यातील उदगीर येथे विश्वशांती बुद्ध विहाराचे उद्घाटन केलेले आहे. तर खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, सर्वांनी या माहितीकडे मनपूर्वक लक्ष द्यावे विद्यार्थ्यांनो. तर गायीला राजमाता ही पदवी देणारे पहिले राज्य कोणते ठरले? तर आपले महाराष्ट्र हे राज्य ठरले आहे. यानंतर 2025 मध्ये आपल्या महाराष्ट्रातील पुणे येथे भारतीय सैन्य दिनाचे आयोजन केले जाणार देखील आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे पाचवा. तर विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न आपला दिनविशेषवर आधारित आहे, सर्वांनी लक्ष द्या या प्रश्नाकडे. तर आंतरराष्ट्रीय सार्वजनिक सेवा दिवस दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, 23 जून या दिवशी साजरा केला जातो, किंवा तर 23 जून या दिवशी. तर याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर संयुक्त राष्ट्र संघाने म्हणजे UN ने 2003 सालापासून 23 जून हा दिवस आंतरराष्ट्रीय सार्वजनिक सेवा दिवस म्हणून घोषित केलेला आहे. तर या दिवसाचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे सार्वजनिक सेवा म्हणजेच पब्लिक सर्व्हिस मध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे योगदान ओळखणे, त्यांच्या कार्याचे कौतुक करणे आणि तरुणांना सार्वजनिक क्षेत्रामध्ये येण्यासाठी प्रेरणा देणे हे आहे. तर हा दिवस जगभरातील विविध देशांमध्ये वेगवेगळ्या उपक्रमांद्वारे साजरा केला जातो. यानंतर भारतातही सरकारी कर्मचारी, नोकरशहा आणि विविध खात्यांमध्ये कार्यरत असलेल्या लोकांच्या सन्मानार्थ कार्यक्रम घेतले जातात. तर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न सुरू करण्याच्या अगोदर सर्वांसाठी एक महत्त्वाची सूचना. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट मी फक्त 100 लाईक ठेवलेलं आहे. किती? तर फक्त 100 लाईक. तर मला अशी अपेक्षा आहे की सर्वांनी 100 लाईक लवकरात लवकर पूर्ण कराव्यात. आणि तुमच्यासाठी जे मी शेवटी MCQ प्रश्न देत असतो, म्हणजे झालेल्या चालू घडामोडीचा जो प्रश्न देत असतो, त्या प्रश्नाचे उत्तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी देण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून मलाही पुढील व्हिडिओ बनवण्याचं बळ मिळतं. तर चला विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्नाला सुरुवात करूयात.
त्यानंतर पुढील प्रश्न असणार आहे सहावा. तर मित्रांनो, आपल्या भारताच्या संसदेच्या अंदाज समितीच्या कार्यारंभाला किती वर्ष पूर्ण होत आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी 75 वर्ष पूर्ण होत आहेत. किती? तर 75 वर्ष. तर मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न ठरणार आहे तुमच्या 2025च्या कोणत्याही परीक्षेसाठी. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर आपल्या भारताच्या संसदेच्या अंदाज समितीच्या कार्यारंभाला येत्या 24 जून 2025 रोजी 75 वर्ष पूर्ण होत आहे. तर विस्तृत माहिती आपण या ठिकाणी पाहून घेऊयात. तर अंदाज समिती प्रथम 10 एप्रिल 1950 रोजी त्यांच्या कार्यकाळासाठी गठीत करण्यात आलेली होती. म्हणूनच 24 जून 2025 ला त्यांच्या स्थापना कार्यारंभाच्या 75व्या वर्षासाठी एक राष्ट्रीय परिषद देखील आयोजित झालेली आहे. यानंतर पुढील प्रश्न सातवा पाहूयात आपण या ठिकाणी. तर देशातील पहिला महाराष्ट्र रेडिओ महोत्सव नुकताच कोठे होत आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी मुंबईमध्ये होत आहे. कोठे होत आहे? तर मुंबईमध्ये. तर याविषयी शॉर्टमध्ये सर्वांनी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर विद्यार्थ्यांनो, देशातील पहिला महाराष्ट्र रेडिओ महोत्सव व महाराष्ट्र आशा रेडिओ गौरव पुरस्कार 2025 हा कार्यक्रम 21 जून 2025 रोजी जागतिक संगीत दिनाच्या शुभवेळी मुंबईतल्या यशवंतराव चव्हाण सभागृह नरिमन पॉइंट येथे पार पडला. तर विद्यार्थी मित्रांनो, या महोत्सवामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये 12 रेडिओ पुरस्कार करण्यात आलेले आहेत. तर यानंतर या ऐतिहासिक उपक्रमाचे आयोजन आपले महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभागाद्वारे करण्यात आलेले आहे. यानंतर पुढील प्रश्न, UNO ने कोणते वर्ष आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून नुकतेच घोषित केलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 2025 हे वर्ष. कोणते वर्ष आहे ते? तर 2025 हे वर्ष. तर याविषयी शॉर्टमध्ये सर्वांनी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात विद्यार्थ्यांनो. तर संयुक्त राष्ट्र महासभेने आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून 2022 निर्णय दिनांक 18 डिसेंबर 2009 घोषित केले होते. तर नंतर दुसऱ्या वेळी पुन्हा 2025 हे वर्ष आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. तर निर्णय केव्हा? दिनांक 19 जून 2024 हा. तरी UNO ने कोणते वर्ष आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून घोषित केलेले आहे असा प्रश्न विचारला गेला तर विद्यार्थ्यांनो लक्षात ठेवा, पहिल्यांदा 2012 मध्ये आणि दुसऱ्यांदा 2025 मध्ये. तर दोन्ही वर्ष आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून संयुक्त राष्ट्राने घोषित केलेली आहे. ठीक आहे, सर्वांनी लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. तर यानंतर पुढील प्रश्न असणार आहे नववा. तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा, प्रश्न महत्त्वाचा आहे. तर सुशील शुक्ल यांना कोणत्या भाषेसाठी बाल साहित्य अकादमी पुरस्कार जाहीर झालेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी हिंदी. कोणत्या? तर हिंदी या. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर सुशील शुक्ल यांना हिंदी भाषेतील साहित्य अकादमीचा बाल साहित्य पुरस्कार जाहीर करण्यात आला. तर या पुरस्काराची घोषणा 18 जून 2025 रोजी झालेली असून त्यांच्या कथासंग्रह 1/12 साठीही ओळख मिळालेली आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे 10वा, तर कोणते मंत्रालयाने भगवान बिरसा मुंडा पुरस्कार नुकताच सुरू केला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी आदिवासी मंत्रालयाने. कोणत्या मंत्रालयाने? तर आदिवासी या मंत्रालयाने. तर कोणता? तर भगवान बिरसा मुंडा हा पुरस्कार. कोणता पुरस्कार? तर भगवान बिरसा मुंडा हा पुरस्कार. तर याविषयी शॉर्टमध्ये सर्वांनी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर सिकल सेल औषधांसाठी भगवान बिरसा मुंडा पुरस्काराबद्दल आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर केंद्रीय आदिवासी व्यवहार मंत्रालयाने AIIMS दिल्लीच्या सहकार्याने सिकल सेल औषधांसाठी भगवान बिरसा मुंडा पुरस्काराची स्थापना केलेली आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, एक प्रश्न आपण यामध्ये एक्स्ट्रा घेतलेला आहे, 11वा प्रश्न आणि शेवटचा प्रश्न आहे आपला, कारण महत्त्वाचा प्रश्न आहे. तर खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये गुगलने त्यांचे पहिले आशिया पॅसिफिक सुरक्षा अभियांत्रिकी केंद्र उघडलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए हैदराबाद या. कोणत्या शहरामध्ये? तर हैदराबाद या शहरामध्ये. तर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर विद्यार्थी मित्रांनो, रेवंत रेड्डी यांनी हैदराबादमध्ये गुगलच्या पहिल्या एशिया पॅसिफिक सुरक्षा अभियांत्रिकी केंद्राचे उद्घाटन नुकतेच केलेले आहे. तर गुगलने हैदराबादमध्ये आपले पहिले आशिया पॅसिफिक प्रदेश आणि चौथे जागतिक सुरक्षा अभियांत्रिकी केंद्र उघडलेले आहे. तर यानंतर विद्यार्थी मित्रांनो, खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी कालचा व्हिडिओ पाहिला असेल आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांना या प्रश्नाचे उत्तर येत असेल तर विद्यार्थी मित्रांनो प्लीज कॉमेंटमध्ये या प्रश्नाचे उत्तर देण्याचा सर्वांनी प्रयत्न करा. तर प्रश्न असा आहे, तर इराणमध्ये अडकलेल्या भारतीयांना सुरक्षिततेपणे बाहेर काढण्यासाठी आपल्या भारताने कोणते ऑपरेशन सुरू केले आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा आणि सबस्क्राईब करायला देखील सर्वांनी अजिबात विसरायचं नाहीये. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.